मनशक्ती कधी ती तुम्हाला हिमालयाच्या शिखरावर नेऊन बसवेल किंवा मन रुसलं तर साधी काडीही उचलता येणार नाही. मनाने ठरविले तर सापाची दोरी समजून वर चढून जाता येतं आणि कधी दोरीचा साप करून ते तुम्हाला भयचकित करतं. मनाच्या खेळामुळे उद्यानाच्या जागी उकिरडा दिसू लागेल आणि साक्षात ईश्वर सामोरी आला तरी तिथे दगडी मूर्तीच दिसेल. खूप गोड बोलणारी, अति नम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अति स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघातकी असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. या उलट जी माणसं तोंडावर रागाने कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तींपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या रक्तातच नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिको अथवा ना शिको, पण माणसं वाचायला नक्की शिकलंच पाहिजे. दगड पाण्यात फक्त भिजतो अन माती निरागसपणे विरघळते. भिजणं आणि विरघळण्यातला फरक कळाला की सगळी नाती नितळ होतील.